हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Marathi Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. कथेचं नाव आहे शापित रात्र. चला तर मग कथेला सुरुवात करूया. पूजा त्यांच्याजवळ जात तोंडावर पाणी मारत उठवू लागली. नंदामावशी चौकटीबाहेर उभी सर्व पाहत होती. सुमित झोपलेल्या ठिकाणी डावीकडील भिंतीवर एक अस्पष्ट सावली उमटताना त्यांनी पाहिली. पूजा, थोडं काम आहे गं, लगेच येते. नंदामावशी बाहेर पडल्या तसा पूजानं डॉक्टरांना फोन केला. सुमितची परिस्थिती बघता त्याला रुग्णालयात दाखल करून घेतलं. डॉक्टरांनी सर्व टेस्ट करून पाहिल्या, पण निदान लागत नव्हतं. रात्रभर हॉस्पिटलमध्ये बसून ती सुमितला दरवाजावर लावलेल्या काचेतून पाहत अश्रूला अश्रूंना वाट करून देत होती. टिक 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 आवाज करणारी हॉस्पिटलमधली उपकरणं न्याहाळू लागली. तोच अचानक तिच्या अंगावरून सर्रकन काटा आला. पूजाचं लक्ष त्या काळसर आकारावर गेलं. फिकट होता होता गडद होत चाललेली ती सावली. तिची सावली थोडी अस्पष्ट झाली, पण अस्थिर. तिथं नाहीशी होत हॉस्पिटलच्या पांढऱ्या भिंतीवर दुसरीकडे उमटू लागली आणि मग दिसेनाशी झाली. पूजाला कळून चुकलं की हॉस्पिटलमध्ये त्याचा इलाज नाही होऊ शकणार. ती तशीच हतबल बेंचवर बसून आपल्या सुखी संसाराची वाताहत पाहत होती. सकाळ झाली. हॉस्पिटलच्या बेंचवर झोपलेली पूजा जागी झाली आणि सुमितच्या रूमकडे निघाली. दरवाजा उघडाच दिसला. पुढं येऊन पाहिलं तर सुमित बेडवर बसून पोहे खात होता. तो चक्क शुद्धीवर. समोर नंदामावशी बसलेल्या दिसल्या. सोबत दोन मोठ्या बॅगा होत्या. केस नीट बांधत पूजा म्हणाली. मावशी, कुठे बाहेर जात आहात का? बाहेर तर जायचं आहे गं, पण मला नाही, तुम्हाला. म्हणजे? पूजा थोडी अस्वस्थ झाली. तशा गंभीर आवाजात मावशी म्हणाल्या, तुझ्या सासऱ्याची तब्येत बिघडली आहे. तुझ्या तुम्हा दोघांनाही निघावं लागणार आहे. सुमितला थोडं बरं वाटत होतं. त्यामुळे नाईलाजाने डॉक्टरांनी काही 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 सूचना देत डिस्चार्ज दिला. डोंगर उतारावरून एक पांढऱ्या रंगाची इंडिका गाडी सामान्य वेगात धावत होती. दिवस पावसाळ्याचे होते. त्यामुळे अधूनमधून पावसाच्या तुरळक सरी येतच होत्या. हिरव्यागार झाडांनी, वेली फुलांनी डोंगर व्यापून टाकलेले. दूरवर कड्याकपारीतून पांढराशुभ्र पाण्याचा खळखळणारा झरा दिसला तसं तिचं मन भरून आलं. बाजूला डोळे बंद करून पडलेल्या सुमितकडे पाहून तिचे डोळे पाणावले. त्याचा चेहरा निस्तेज पांढरा पडलेला होता. डोळे खोलवर गेलेले होते. एखाद्या दुर्धर दीर्घ आजाराने ग्रासलेल्या रुग्णासारखी त्याची अवस्था झालेली. तेही मागील एक दोन आठवड्यात.
सुमितचं बोलणं, हसणं, रागावणं आणि प्रेमाने पुन्हा जवळ घेणं सारं काही आठवत होतं. घरच्यांचा विरोध झुगारून त्यानं पूजासोबत लग्न केलं. वडिलांनी बाहेर काढलं, गाव सुटलं, रक्ताच्या नात्यांनी साथ सोडली. आता दोघांनाच एकमेकांचा आधार होता. पूजा आणि सुमितचा संसार खूप छान चालला होता. पण. त्यांच्या सुखी संसाराला कोणाचीतरी नजर लागली. तिच्या डोळ्यातील आसवे पाहत नंदा मावशी म्हणाल्या. काळजी नको करू. नंदामावशींनी सांगितल्याप्रमाणे सारी उत्तरं तिला सुमितच्या गावी जाऊनच भेटणार होती. गाडीचं स्टेअरिंग सांभाळत पूजा काचेतून आजूबाजूला पाहत होती. भल्यामोठ्या विशाल डोंगरात कुणीतरी लपून बसलंय आणि आपल्यावर झडप घालण्याची संधी शोधत असल्यासारखं वाटत होतं. जसा हिंस्त्र श्वापदं आपल्या सावजाकडे अधाशासारखं पाहत आहेत. रस्त्याकडेच्या खोल दऱ्यांमधून वर सरकणारं धुकं, घनदाट जंगल, भयाण जीवघेणी शांतता. तिच्या मनाची बेचैनी आणखीच वाढलेली होती. पण तिचं जाणं अपरिहार्य होतं. त्यांची गाडी गावात आली तेव्हा सायंकाळ. त्यांची गाडी गावात आलेली तेव्हा सायंकाळ झालेली. आसमंत गर्द काळ्या ढगांनी व्यापून टाकलेलं. एका भीषण वादळाची चाहूल लागावी तशी जीवघेणी शांतता त्या वातावरणात जाणवत होती. गाडी थांबलेल्या ठिकाणापासून उजवीकडे ग्रामदेवतेचं मंदिर होतं. मंदिराच्या बाजूला एक मोठा वटवृक्ष होता. हात जोडत पूजा गाडीतून उतरत म्हणाली, "देवा, आम्ही तुझ्या सावलीत आलोय. तारायचं की मारायचं तूच ठरव." सुमितला जागं करत तिघे चालत घराजवळ आले. सुमितचं घर तसं प्रशस्त पण जुन्या पद्धतीचं होतं. छोटंसं अंगण, बाहेर तुळशीकट्टा, तीन-चार पायऱ्या, नंतर मोठा लाकडी दरवाजा. सुमितला पाहताच त्याचा भाऊ धावतच बाहेर आला. "दादा, का रं असं झालंय तुला? दादा, का रं असं झालंय तुला? " सुमितला आधार देत आत घेऊन गेला. पूजा आणि मावशीही पाठोपाठ गेल्या. रात्र झालेली. बाहेर बैठकीच्या खोलीत सर्व बसलेले. पण कोणी शब्दही बोलत नव्हतं. बल्बचा मंद पिवळसर प्रकाशाभोवती चिलट गरगर फिरत होती. समोरच्या दरवाजातून दिसणारा लख्ख काळोख पाहत सुमित एका खुर्चीवर मागे डोकं टेकून शांत बसून होता. वडील बरे होते आणि खोटं बोलून आपल्याला इथवर आणलं याचा राग मात्र सुमितच्या मनात होता. पण सुमितच्या आजारपणाबद्दल इकडे कोणाला काही कल्पना नव्हती. वडील मात्र त्यांची ही अवस्था पाहून खूप अस्वस्थ झालेले. पूजा खाली चटईवर बसलेली तर सुमितची आई त्यांच्यासमोर काही अंतरावर असलेल्या लाकडी माच्यावर बसून संतापाने पूजाला पाहत होती.
मला ह्या अवदसेचं तोंडपण बघायचं नव्हतं. तरीबी का आणलंस हिला? मला पुन्ह्यांदा या गोष्टीवर वाद घालायचा नाय. उद्या कोंबडं आरवलं की तुम्ही निघायचं. संतापाच्या भरात आई बोलली. सुमित तसा शांतच होता आणि पूजा काही बोलणार तोच नंदामावशी म्हणाल्या, ते स्वतःहून आलेले नाहीत. त्यांना येणं भाग पडलंय. वडील मात्र त्यांची अवस्था पाहून पुरते हादरून गेलेले. ते ताटकन उठले आणि काही न बोलता घाईघाईत बाहेर पडले. त्यांच्या मागे सुमितही निघाला. पण अशक्तपणामुळे तो जमिनीवर कोसळला तशी पूजा त्याला सावरायला धावली. काय अवस्था करून टाकली माझ्या पोरांची या सटवीनं. आई बडबड करतच होती. मध्यरात्र होऊन गेलेली तरी वडील अजून परतले नव्हते. सुमित असह्य वेदनेने कण्हत जागाच होता आणि त्याच्या जवळ काळजी घेत पूजाही तशीच बसून होती. आई दारात उभी वडिलांची वाट पाहत होती. धावतच वडील परतले. हताश, असहाय्य, पूर्णपणे हतबल झाल्यासारखे ते आत येऊन लहान मुलासारखे रडत ते जमिनीवर कोसळलेच. आईलाही हुंदका आला. काळजीच्या स्वरात ती विचारू लागली. आवं काय झालंय? असं हातपाय गळून गेल्यावानी का बसलायस? आन एवढ्या घाईत कुठं जाऊन आलास? भरल्या डोळ्यांनी बेडवर पडलेल्या सुमितकडे पाहत म्हणाले. देवळात जाऊन आलो. दोन्ही हातांनी मस्तक पकडत म्हणाले. सपळसगळं बोलताना त्यांची जीभ अडखळू लागली. त्यांची अवस्था पाहून पूजाला हुंदका आवरणं कठीण झाला. बाबा, काय झालं हो? बाबा, काय झालं हो? ते काही बोलणार तोच गरगरणाऱ्या आवाजाने सर्वच हादरून गेले. सर्व श्वास रोखून तो आवाज ऐकू लागले. रात्रीची निख्ख शांतता भेदत एक विचित्र, भयाण घरघरणारा आवाज आला. तूच संपवलं सगळं. तूच संपवलं सगळं स्वतःच्या हातांनी. तिघेही त्या आवाजाच्या दिशेने पाहू लागले. मजघरात पसरलेल्या अधुक प्रकाशात जमिनीवरून एक सावली हळूहळू बाहेर सरकत येऊ लागली. कोणीतरी बाहेर येत असल्याचं जाणवू लागलं. कोण हाय ते? भीतीनं थरथरत आईनं विचारलं. तसे ते मजघरातून दरवाजाच्या चौकटीत उभं राहिलं. विस्कटले काळे-पांढरे केस, कपाळावर गडद काळं कुंकू, हिरवेगार डोळे, गडद काळ्या रंगाची साडी, मनगट भरून घातलेल्या काळ्या बांगड्या, पांढरी निस्तेज सुरकुतलेली त्वचा जी हाडांच्या सापळ्याला चिकटलेली होती. एखाद्या हिंस्त्र श्वापदासारखा घरघरणारा तो भीषण आवाज ऐकताच आईची दातखिळीच बसली. त्या जागेवरच बेशुद्ध झाल्या. वडील थरथर कापत जमिनीवरच बसून समोर पाहत होते. पूजा तर डोळे सताड उघडे करून ते अमानवीय दृश्य पाहून हादरून गेली होती. नंदामावशी. पूजाच्या तोंडातून शब्द बाहेर पडले तशी त्यांनी आपली मान गर्रकन मागे वळवली. धड जागेवरच, पण मस्तक पण मस्तक एकशे ऐंशी कोनात मागे वळलं होतं. ते अमानवीय हिंस्त्र श्वापद बेडवर तळमळत असलेल्या सुमितला आधाशासारखं पाहू लागलं. पांढऱ्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर सैतानी हास्य आणि त्या हिरव्या डोळ्यांमध्ये शिकाऱ्याला आपलं सावज गवसल्याची आणि त्याच्यावर झडप घालण्याची व्याकुळता स्पष्ट दिसत होती. त्यानं आपला उजवा हात पुढं करायला सुरुवात केली तसा तो लांब आणखी लांब होत पंधरा फूट अंतरावरील सुमितपर्यंत आला. पूजाच्या सर्वांगावर भीतीने काटा येत होता. त्या अमानवीय दृश्याने तिच्या तोंडातून बाहेर पडणारी आर्त किंकाळी तोंडातच दाबून गे दबून गेली होती. लांबसडक बोटं, पांढरी आणि लालसर काळी पडलेली नखं आता सुमितच्या चेहऱ्यावरून फिरत होती. पूजानं तो हात झटकण्याचा प्रयत्न करताच त्या श्वापदाने भयंकर संतापाने पूजाकडे पाहिलं आणि जोराचा हिसका मारला तशी पूजा बेडवरून खाली आदळत मागे भिंतीपर्यंत फरफटत गेली. सुमितच्या वडिलांनी थरथर कापत त्या सैतानाचे पाय धरत आपल्या मुलाच्या प्राणाची भीक मागितली. ते लहान मुलासारखे रडत होते. तसा त्यांना जोराचा हिसडा दिला तेही दूरवर फरफटत गेले. पूजा तळमळत होती, रडत होती, किंचाळायचा प्रयत्न करत होती, पण तिचा कंठ फुटत नव्हता. तर मित्रांनो, काय होईल आता सुमित बरोबर? सुमित त्या वाईट शक्तीचा सामना करू शकेल का? तर बघूया आपण पुढच्या भागात. तोपर्यंत कथा आवडल्यास कथाला लाईक, कमेंट, शेअर करा.